छत्रपती संभाजीनगरमध्ये vanchit bahujan aghadi आज RSS कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढणार आहे. पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा कारणास्तव परवानगी नाकारली असली तरी मोर्चा काढण्यावर वंचित ठाम आहे. sujat ambedkar यांच्या नेतृत्वाखालील क्रांती चौकातून हा मोर्चा सुरू होईल. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, काय सांगाल, हा मोर्चा कशाकरता काढण्यात येतोय, मागणी नेमकी काय?
श्यामल, छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकातून vanchit bahujan aghadi आणि विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येत आहे आणि या मोर्चासाठीची गर्दी वाढलेली आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होईल आणि मोर्चा हा RSSच्या कार्यालयापर्यंत पोहोचेल. या शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून आंबेडकरवादी संघटना विरुद्ध RSS असा संघर्ष दिसून येतो आहे. काही दिवसापूर्वी म्हणजे 2 आठवड्यापूर्वी एका शासकीय कॉलेजच्या समोर RSSच्या वतीनं बाहेरच्या बाजूला रस्त्याच्या बाजूला सदस्य नोंदणीसाठीची एक टेबल ठेवलेला होता आणि त्याचाच आक्षेप आंबेडकरवादी संघटनाच्या काही पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतला होता आणि त्यावरून तो वाद अधिक विकोपाला गेला. पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातली नोंद झाली आणि हे प्रकरण पोलिसात गेल्यानंतर ह्या सगळ्या संघटनांच्या वतीनं विशेषतः वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलनाची भूमिका जाहीर करण्यात आली होती. पोलिसांनी या सगळ्यांना परवानगी नाकारली असली तरी आम्ही आंदोलनासाठी ठाम आहोत आणि मोर्चा काढणारच अशी भूमिका आंबेडकरवादी संघटना आणि वंचित बहुजन आघाडीने घेतली आहे आणि त्यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. एकट्या क्रांती चौकामध्ये 200 पेक्षा अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत. त्यासोबतच हा जो मोर्चा आयोजित केला आहे हा क्रांती चौकातून समर्थनगर परिसरातल्या RSSच्या कार्यालयावर असणार आहे. त्या दरम्यानच्या काळात जवळपास 500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दिवाळीचा सण आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावं यासाठी पोलिसांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्याच दृष्टीनं सगळ्यांनी हे आंदोलन करू नये अशी भूमिका पोलिसांनी मांडली असली तरी हे सगळे आंदोलक आक्रमक आहेत. sujat ambedkar या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत आणि या आंदोलनाचं नेतृत्व ते करतायत आणि हा मोर्चा थोड्याच वेळात निघेल अशी शक्यता दिसते आहे. हळूहळू कार्यकर्ते या परिसरात जमू लागलेत. श्यामल.
नक्कीच धन्यवाद माधव दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय या आंदोलनस्थळीच संभाजीनगरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा आहे आणि RSS कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा निघतोय. थोड्याच वेळात हा मोर्चा निघतोय. पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेच्या कारणास्तव परवानगी नाकारली होती तरी देखील मोर्चा काढण्यावर वंचित आघाडी ठाम आहे. हा मोर्चा sujat ambedkar यांच्या नेतृत्वाखाली होतोय. क्रांती चौकातून हा मोर्चा सुरू होणार असल्याची माहिती देण्यात येते. ही दृश्य तुम्ही पाहताय ती त्याच मोर्चाची आहेत. संभाजीनगरातली ही दृश्य.
विनंती करतो, साहेबांचा आदेश आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.